जेव्हा एखादं नवीन वर्ष येणार असतं आणि आधीचं वर्ष जेव्हा जाणार असतं तेव्हा प्रत्येकालाच ही उत्सुकता असते की अरे हे नवीन वर्ष माझ्यासाठी काय संकेत घेऊन येत आहे, की 2026चा हा जो अंक 1 येतोय तो कुठच्या कुठच्या अंकाने आलेला आहे. 2 वेळा 2 आहे, 1 वेळा 6 आहे, यांच्या बेरजेनी 1 बनलाय. आता हे तिन्ही जे अंक आहेत हे फेमिनाईन अंक आहेत. आता अजून एक अंक आहे जो आपल्याला विचारात घ्यावा लागणार आहे, तो म्हणजे 3. का बरं? कारण 1 जानेवारी 2026 हे गुरुवार येत आहे आणि गुरुचा अंक आहे 3. 2 हा अंक जो आहे त्याच्यावरती अधिपत्य असतं चंद्राचं. चंद्राला प्रकाश कुठून मिळतोय? तो सूर्याकडून, म्हणजेच 1 ह्या अंकाकडून. म्हणूनच ह्या अंकाची स्पंदनं ही यावर्षी जास्त सकारात्मक होत आहेत. नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अंजली ठोंबरे, माझं यूट्यूब चॅनेल Anjali T Uvach याच्यावरती तुम्हा सर्वांचं पुनश्च स्वागत करते. जेव्हा एखादं नवीन वर्ष येणार असतं आणि आधीचं वर्ष जेव्हा जाणार असतं, जसं की आता जाणारं वर्ष 2025 आहे आणि नवीन येणारं वर्ष 2026 आहे, तेव्हा प्रत्येकालाच ही उत्सुकता असते की अरे हे नवीन वर्ष माझ्यासाठी काय संकेत घेऊन येत आहे आणि हे जर का काही संकेत मला आधी समजले तर माझ्या व्यवसायाच्या दृष्टीने किंवा माझ्या नोकरीच्या दृष्टीने मी अजून चांगलं प्लॅनिंग काही करू शकतो का? म्हणून आपण बघूया 2026 आपल्या सर्वांना काय सांगतंय. आता प्रथम आपण हे बघूया की 2026 हे वर्ष म्हणजे 2026 हे वर्ष कुठल्या अंकाखाली येतं आणि मुख्य तो अंक जरी असला ना तरी इतर कुठच्या अंकांचा पण त्याच्यावरती प्रभाव आहे का आणि त्याच्यामुळे हे सर्व अंक मिळून आपल्याला काही संकेत देत आहेत का? याचाच अर्थ असा असतो, एखादा जरी महत्त्वाचा अंक असला ना तरी त्याची मुख्य स्पंदनं त्या अंकाची जरी असली तरी बाकीचे पण जे अंक आहेत ना त्याची पण स्पंदनं ह्याच्यामध्ये आलेली असतात आणि म्हणून ते पण आपल्याला काहीतरी वेगळी इंडिकेशन देत असतात. हे सगळंच आता आपण बघूया. जर 2026 आपण ह्या वर्षाची जर बेरीज केली तर ती 10 म्हणजेच 1 येते. याचा अर्थ काय आहे की ह्या वर्षावरती 1 म्हणजे सूर्याची मुख्य सत्ता असणार आहे. सगळ्या सृष्टीचं जीवन हे सूर्यामुळे आहे. सगळे ग्रह सुद्धा सूर्याभोवतीच फिरत असतात आणि आपल्या पृथ्वीवरच्या जलचक्राचं सुद्धा अस्तित्व हे सूर्यामुळेच आहे. म्हणूनच आपण असं म्हणतो की सूर्य हा सृष्टीचं रहाटगाडगळ चालू ठेवण्यासाठी जबाबदार आहे. आपण सूर्याला म्हणूनच नुसतं सूर्य म्हणत नाही तर सूर्य नारायण म्हणतो, कारण या सर्व गोष्टींच्यामुळे आपण त्याला एक परमेश्वराचा आणि तो सुद्धा यथार्थपणे दर्जा दिलेला आहे.
त्यांचं हे वर्ष म्हणजे नंबर 1चं वर्ष हे प्रत्येक 9व्या वर्षी येत असतं. याच्या आधीचं जे वर्ष होतं ते 2017 होतं. ही 1 ते 9 या 9 अंकांची एक सायकल असते आणि प्रत्येक वर्षावरती एक एक अंक अंमल करत असतो. 2017 म्हणजे 1 होतं, ते सूर्याचं वर्ष होतं. त्याच्यानंतर ती 9 वर्षाची सायकल झाली आणि 9 हा अंक नेहमीच कम्प्लिशन ऑफ इव्हेंट्स दाखवतो. 2025 हे कम्प्लिशन ऑफ इव्हेंट्स. आता ते झाल्यानंतर 9च्या नंतर परत एक अंक आला म्हणजे 2026, असं हे नवीन वर्ष आहे. म्हणजेच नवीन कल्पना, नवीन स्टार्टअप्स, नवीन योजना आखल्या जाणे, त्या कृतीत उतरवणे आणि त्या यशस्वीपणे पार पाडणे हे संकेत आपल्याला या नवीन वर्षाचे मिळत आहेत. याच्यात सरकारच्या सुद्धा काही नवीन योजना जनतेच्या भल्यासाठी येणं शक्य आहे. आणखीन काही नवीन शोध लागण्याची पण या वर्षात शक्यता आहे. आता आपण हे बघूया की 2026चा हा जो अंक 1 येतोय तो कुठच्या कुठच्या अंकाने आलेला आहे. 2 वेळा 2 आहे, 1 वेळा 6 आहे, यांच्या बेरजेनी 1 बनलाय. आता हे तिन्ही जे अंक आहेत हे फेमिनाईन अंक आहेत. आता हे आपल्याला काय सुचवतायत, तर स्त्रियांनी केलेल्या प्रयत्नांना जास्त यश मिळणे, स्त्रियांनी केलेल्या जे कष्ट आहेत त्यांना लोकांच्या पर्यंत आणणे किंवा त्यांनी ज्या गोष्टी मिळवलेल्या आहेत किंवा ज्या त्या कष्टांनी त्यांच्या मिळवत आहेत त्या गोष्टी लोकांच्या पुढे जास्त येऊन त्यांना त्याच्यात रिकग्निशन मिळणे, हे आपल्याला हे वर्ष पण सांगत आहे. आता अजून जर आपण खोलवर जाऊन विचार केला तर आपल्याला एक गोष्ट काय लक्षात येते माहितीये का? 2026 हे वर्ष आहे, पण 2000 हे केव्हापासून सुरू झालं? तर 2007 जेव्हापासून आलं ना तेव्हापासून 2000 सुरू झालं आणि ते 2099 पर्यंत चालू राहणार आहे. त्यामुळे 2000 यालाही महत्व आहे, पण त्याच्याही पेक्षा प्रत्येक जे वर्ष पुढचं येतं ना त्याला पण महत्व आहे. जसं या वर्षी आहे 26, आणि 26 आपल्याला काय दाखवतोय? 26 म्हणजे 8, म्हणजे 8ही अंकाचा विचार आपल्याला ह्याचं जे संकेत मिळतात त्याच्यासाठी करण्याची गरज आहे. 8 अंक काय सांगतोय आपल्याला? 8 अंक आपल्याला नेहमी कष्ट करा हे सांगतो. त्यामुळे ह्या वर्षात जी जी मंडळी कष्ट करतील, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असलं ना तर कष्टाला पर्याय नाहीये. तर हे वर्ष आपल्याला मुद्दाम हे सांगतंय की तुम्ही कष्ट करा, तुम्हाला रेकग्निशन मिळेल. आणि भगिनींनो, तुम्हाला सुद्धा हाच संकेत आहे की तुम्ही जितके जास्त कष्ट कराल ना तितकं लोकांच्या पुढे तुमचं काम केलेलं मांडलं जाणार आहे आणि त्याच्यात तुम्हाला यश दिसणार आहे. आता अजून एक अंक आहे जो आपल्याला विचारात घ्यावा लागणार आहे, तो म्हणजे 3.
का बरं? कारण 1 जानेवारी 2026 हे गुरुवार येत आहे आणि गुरुचा अंक आहे 3. त्यामुळे ज्या वेळेला आपण ह्या वर्षाचे संकेत काय मिळतात ते बघणार आहोत ना, तेव्हा आता मंडळींनो आपण कुठचे कुठचे अंक विचारात घेऊन संकेत देणार आहोत? 1, 2, 3, 6 आणि 8. आता प्रत्येक वेळेला आपण एखादा महिना कसा जातो हे जेव्हा बघायला घेतो ना, त्यावेळेला आपण भाग्यांकावरून तो बघतो. हां, काही लोकांना अजूनही कमेंट्सवरनं असं लक्षात येते की मी भाग्यांक कशाला म्हणते हे त्यांच्या लक्षात आलेलं नाहीये, तेव्हा एकदा परत क्लिअर करते. जन्मतारखेतली फक्त तारीख जी असते ना त्याला मी भाग्यांक म्हणते, कारण मी या पद्धतीने शिकली आहे. म्हणजे 24 असेल तर 6, 25 असेल तर 7. हां, आणि सगळी बेरीज होऊन जो अंक येतो ना त्याला मी प्रारब्ध अंक म्हणते. तेव्हा हीच भाषा आपल्या व्हिडिओमध्ये राहणार आहे. आता आपण बघणार मात्र ह्या वेळेला काय आहोत की एखाद्या अंकाबद्दल ज्या वेळेला मी सांगत असते, उदाहरणार्थ एक अंक हा जर आपण इथे आता घेतला तर तो आपण फक्त भाग्यांक म्हणून बघणार नाही आहोत. ज्यांचा भाग्यांक पण एक आहे किंवा ज्यांचा भाग्यांकच एक आहे, प्रारब्ध अंक वेगळा आहे, त्यांनीही हे कन्सिडर करू शकतात, किंवा ज्यांचा भाग्यांक एक नाहीये पण प्रारब्ध अंक एक आहे ते सुद्धा हे संकेत किंवा ह्या सूचना स्वतःसाठी कन्सिडर करू शकतात. तेव्हा आता सुरुवात करूया प्रत्येक अंकापासून. अंक नंबर 1, भाग्यांक किंवा प्रारब्ध अंक. आता हे वर्ष तर तुमचंच आहे हो. कसं आहे, तुमची अनेक दिशेने प्रगती होणार आहे. म्हणजे काही तुम्हाला नवीन योजना तुमच्या डोळ्यासमोर असतील, तुम्हाला काही नवीन प्रोजेक्ट सुरू करायचे असतील, नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल, त्यासाठी हे वर्ष तुम्हाला परफेक्ट ठरणार आहे. कुठल्या तुमच्या योजना ज्याच्यात तुम्हाला काही सरकारची मदत हवी असेल तिथे सुद्धा तुम्हाला शब्द टाकून बघायला हरकत नाहीये. त्याच्यानंतर जर तुमच्या व्यवसायात कुठे एखादी अडचण दिसत असेल आणि जी आतापर्यंत सॉल्व्ह नाही झालेली आहे, त्याच्यासाठी तुम्ही जरूर आता यावर्षी प्रयत्न करा आणि जे आपल्याला इथे संकेत मिळतात त्याच्याप्रमाणे ती अडचण दूर व्हायला हरकत नाहीये. आत्ताच्या व्यवसायामध्ये तुम्हाला जर नवीन एखादं कार्यक्षेत्र जोडायचं आहे त्याला, किंवा आपण त्याला काय म्हणतो की ज्या वेळेला काहीतरी मॅन्युफॅक्चरिंगमधलं जर सुरू असतं आपण म्हणतो की डायव्हर्सिफिकेशन करायचं असेल, त्यासाठी सुद्धा तुम्हाला या वर्षाचा विचार करायला अगदीच हरकत नाहीये. समाजामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढण्याच्या दृष्टीने हे वर्ष खूप चांगलं आहे.
नोकरीत असणारी जी मंडळी, ज्यांना आतापर्यंत असं वाटत होतं की आपल्याला कदाचित आपल्या कॅलिबरच्या इतकं अजूनही मोबदला नाही मिळाला आहे आणि वरिष्ठांच्याकडे शब्द टाकावा, त्यांच्याकडे आपल्या प्रमोशनच्या विषयी बोलावं, तर हे वर्ष तुम्हाला त्याचं पॉझिटिव्ह इंडिकेशन देत आहे. नातेसंबंधांच्या दृष्टीने सुद्धा आपल्याला हे वर्ष चांगलं आहे. पण विशेषतः एक सूचना मात्र द्यावीसारखी वाटते, ज्यांच्या जन्मतारखेमध्ये 3 किंवा 3 वेळा एक हा अंक आलेला आहे त्यांनी मात्र आपल्या नातेसंबंधांच्या मध्ये थोडं सांभाळून जाण्याची शक्यता आहे, कारण की कदाचित तुमचा अहंकार इथे मध्ये आडवा येण्याची शक्यता आहे. मग कदाचित थोडंसं उंच नीच कुठेतरी त्या नातेसंबंधात होऊ शकते. विद्यार्थ्यांना सुद्धा नवीन संधी मिळायला हरकत नाहीये आणि त्यांच्या आत्मविश्वासात वाढ झाल्याने त्यांना परीक्षेमध्ये चांगलं यश मिळण्याचीही संकेत आपल्याला हे वर्ष देत आहे. आता वळूया 2 या अंकाकडे. 2 हा अंक जो आहे त्याच्यावरती अधिपत्य असतं चंद्राचं. चंद्राला प्रकाश कुठून मिळतोय? तो सूर्याकडून, म्हणजेच 1 या अंकाकडून. म्हणूनच ह्या अंकाची स्पंदनं ही यावर्षी जास्त सकारात्मक होत आहेत. एरवीची तुमची पद्धत कशी असते की शांतपणे तुम्ही आपलं काम करत राहता. यावर्षी मात्र असं होणार आहे की तुम्ही हे जे काम करताय ना, हे काम हे वरिष्ठांच्या पुढे चांगल्या प्रकारे येणार आहे, त्याचं कौतुक होणार आहे. कदाचित तुमच्या कामाला एखादा पुरस्कार सुद्धा मिळण्याची शक्यता या वर्षात दिसतीये. तुमच्या आत्मविश्वासात वाढ होणार आहे. त्यामुळे आणखीन एक गोष्टीची शक्यता आहे की आजपर्यंत तुम्ही ज्या गोष्टी नुसत्या कल्पनेत बघितल्या होत्या किंवा ज्याची तुम्ही कल्पना केली होती ती गोष्ट यावर्षी प्रत्यक्षात उतरली जाणार आहे. तुमच्या मित्रमंडळामध्ये सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे. नात्यांमध्ये जर म्हणाल तर यावर्षी तुम्ही जास्त आत्मविश्वासाने आणि मोकळेपणाने वावरत असल्याने हेच तुमच्या नात्यामध्ये रिफ्लेक्ट होईल. तुम्ही जे एरवी कदाचित स्वतःच्या मनात ठेवत होतात ते त्या नात्याच्या ह्याच्यात तुम्ही जास्त मोकळेपणाने बोलाल आणि त्यामुळे जर काही गैरसमज शिल्लक राहिले असतील तर मोकळेपणाने बोलण्याने ते गैरसमज दूर होतील आणि नातेसंबंध अजून दृढ होऊ शकतात. विद्यार्थ्यांना आयुष्यात कुठल्या दृष्टीने आपण पुढे जावं ह्याचा कुठेतरी एक संकेत मिळाल्यामुळे त्यांच्याही उत्साहात वाढ होईल आणि त्यांचीही प्रगती होईल. आता वळूया अंक 3 कडे, भाग्यांक किंवा प्रारब्ध अंक.
हे वर्ष आपल्याला प्रगतीचे संकेत देत आहे. तुम्ही नेहमीच फोकस ठेवून काम करत असता, पण यावर्षी तुम्हाला कदाचित असंही दिसेल की आपला फोकस किती योग्य होता. समाजामध्ये तुमच्या सकारात्मकतेचं कौतुक होणं याचेही संकेत आहेत. विशेषतः शैक्षणिक क्षेत्रात किंवा सल्लागार क्षेत्रात जर तुम्ही असाल तर हे तुम्हाला जास्त जाणवेल आणि त्याच्यात तुम्हाला हेही दिसेल की तुम्ही सल्ला दिल्यानंतर लोकांना फायदा होतोय हे बघून समाधान सुद्धा मिळण्याचे संकेत या वर्षीचे आहेत. तुमच्या महत्वाकांक्षांना सुद्धा पंख फुटतील आणि शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा एखादी मोठी वरची जागा मिळण्याची शक्यता सुद्धा या वर्षामध्ये आपल्याला दिसतीये. सहकाऱ्यांच्याकडून किंवा तुमच्या विद्यार्थ्यांच्याकडून सुद्धा तुम्हाला चांगल्यापैकी मदत मिळू शकते. आता नातेसंबंधांचा जर आपण विचार केला ना, तर नातेसंबंधात तुमच्या या नात्यालाच तुम्ही जास्त वेळ द्यावा असेही संकेत येत आहेत. कधीतरी कसं असतं, आपण जेव्हा यशाच्या पायऱ्या चढायला लागतो ना, तेव्हा आपण तर पुढे जात असतो, पण आपल्याबरोबर आपलं ज्यांच्याशी नातेसंबंध आहेत ते आपल्याबरोबर आहेत की नाही हे बघण्याची पण आवश्यकता असते. त्या दृष्टीने तुमच्या नात्यामध्ये जरा वेळ द्या, म्हणजे ते नातं अजून छान तुमचं फुलेल. विद्यार्थ्यांनी सुद्धा या सकारात्मकतेच्या वर्षाचा जरूर स्वतःच्या फायद्यासाठी प्रयत्न करावा. आता वळूया अंक 4 कडे. तुम्ही ज्या प्रमाणात कष्ट करता ना, त्या प्रमाणात तुम्हाला यश मिळायला थोडा वेळ लागतो. पण हे वर्ष मात्र असं आहे की हे आपल्याला जास्त सकारात्मक वाटतंय. त्यामुळे तुमचे जे कष्ट आहेत किंवा तुमचे जे प्रयत्न आहेत त्यांना समाजाकडून किंवा तुमच्या सहकार्याकडून या सर्वांच्याकडून तुम्हाला जास्त चांगल्या प्रकारे पोचपावती मिळण्याची सुद्धा शक्यता दिसतीये. काही चांगल्या ओळखी होण्याची पण शक्यता आहे आणि त्या ओळखी ह्या पुढे जाऊन खूप चांगल्या प्रकारे आपल्याला फलद्रूप ठरू शकतात. कदाचित या ओळखींचं रूपांतर चांगल्या प्रकारच्या मैत्रीतही होण्याची शक्यता आहे. बांधकाम क्षेत्र, कायदा क्षेत्र ह्या भागांमध्ये असलेल्या मंडळींना हे वर्ष अगदी चांगल्या प्रकारे लक्षात ठेवावं असंही जाण्याची शक्यता आहे. काही अनपेक्षित पण सुखावह बदलही होऊ शकतायत. आणि नातेसंबंधांचा जर विचार केला आपण तर त्याच्यात जास्त चिकित्सकता न आणता सहज सुलभ ज्या गोष्टी होतील तशा त्या घडू द्याव्यात, त्यांनी नात्याची गोडी अजून वाढण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा जर थोडं जास्त कष्ट करावे लागले ना तरी हरकत नाहीये, पण यशही त्या प्रमाणात वाढेल हे दृश्य स्वरूपात दिसू शकेल. आता पुढचा अंक आहे अंक 5. अंक 1 आणि 5 हे अत्यंत चांगले मित्र आहेत.
तेव्हा तुमच्या या घट्ट मित्राच्या वर्षामध्ये तुम्हाला प्रगतीचे संकेत अनेक बाजूनी दिसत आहेत. व्यवसायासाठी प्रवास घडू शकतो. त्याच्यानंतर तुमच्यातल्या वक्तृत्व गुणाला अत्यंत पोषक वातावरण तयार होत आहे. त्यामुळे तुम्ही ज्या पद्धतीने बोलाल त्या पद्धतीने व्यवसायात सुद्धा आणि एरवी सुद्धा तुमची उत्तम छाप समोरच्या व्यक्तीवरती पडू शकते. ज्या कंपनीत तुम्ही असाल तिथे जर काही गोष्टी प्रेझेंटेशनवरती अवलंबून असतील ना, तर मुद्दाम या वेळेला ही संधी तुम्ही तुमच्याकडे घेतली तर कंपनीचा फायदा होऊ शकतोय. शिक्षण क्षेत्रात तुम्ही असाल, कन्सल्टिंग क्षेत्रात तुम्ही असाल, तर तुम्ही लक्षात ठेवा जणू काही हे वर्ष तुमच्यासाठीच आहे. त्याशिवाय आणखीन एक गोष्ट आहे म्हणजे कम्युनिकेशन इन एनी फॉर्म. लिखाण असू दे, बोलणं असू दे, किंवा सोशल मीडियावरती काही करायचं असू दे, किंवा तुमच्यापैकी कुणाला जर असं वाटत असलं की आपलं स्वतःचं यूट्यूब चॅनेल काढावं, कुठेतरी एखादी आपण भाषणांची सिरीज द्यावी, तर त्याच्यासाठी हे वर्ष खूप चांगलं ठरेल. मार्केटिंगच्या फील्डमध्ये तुम्ही असाल तरीसुद्धा हे वर्ष तुम्हाला खूप चांगलं आहे. असं म्हणतात ना की बोलणाऱ्याची मातीसुद्धा सोन्याच्या भावाने विकली जाते. तुम्हाला हा अनुभव नाही असं नाहीये, पण हे वर्ष आपल्याला सकारात्मकता दाखवत आहे. तर मग काय हरकत आहे हा प्रयत्न करून बघायला. यावर्षी नात्यात सुद्धा तुम्हाला सकारात्मकता दिसायला हरकत नाहीये. कसं असतं माहितीये का, की ज्या वेळेला कुठल्याही नात्यामध्ये एखादं कधीतरी असा प्रसंग येऊ शकतो की जिथे अरे समोरच्यालाही बोलायला प्रॉब्लेम येतोय, त्यावेळेला तुमच्यातलं हे जे बोलकेपण आहे ना, ते कदाचित तो सगळा टेन्स भाग जो असतो तो थोडा खुसखुशीत विनोदानी जरा लाईट करू शकतो. त्यामुळे नातेसंबंध सुद्धा यावर्षी छान असू शकतील. आणि विद्यार्थ्यांनी तर मी असं म्हणते की या सर्व पॉझिटिव्ह गोष्टींचा उपयोग करून घेऊन स्वतःची प्रगती साधून घ्यावी. आता आपण 6 नंबरकडे वळूया. तुमच्यातली कलात्मकता वाढवण्याचं हे वर्ष असणार आहे. नवीन कामं, नवीन प्रोजेक्ट हे मिळण्याची ही शक्यता दिसतीये. अर्थात ही कामं करताना नेहमीच एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की शॉर्ट टर्मचा विचार करायचा नाही आपल्याला. आपल्याला विजन मोठी ठेवून नेहमी लॉंग टर्मचा विचार करून जेव्हा तुम्ही काम करायला जाल ना, त्यावेळेला तुम्हाला असं लक्षात येईल की हे आपल्याला जास्त पॉझिटिव्ह ठरणार आहे. तुमच्या गुणांची वृद्धी सुद्धा या वर्षामध्ये आपल्याला दिसते. विशेषतः चित्रपटसृष्टी, नाट्यसृष्टी किंवा हॉटेल इंडस्ट्री किंवा त्याच्याच बरोबर ज्वेलरी, म्हणजे अगदी फॅशन ज्वेलरी जरी असली, या फील्डमधल्या लोकांना जास्त प्रगतीचे संकेत मिळत आहेत. तसंच आर्किटेक्ट्स किंवा जिथे कुठच्याही गोष्टीचं ब्युटिफिकेशन करायचं आहे या फील्डमधल्या मंडळींना हे वर्ष खूप चांगल्या प्रकारे सक्सेस देऊन जाईल अशी शक्यता वाटते. प्रयत्नात कुठेही कसूर होता कामा नये. अजून एक संकेत असा येतोय, ते म्हणजे घरच्यांच्यासाठी आपल्याला विशेष वेळ काढावा लागणार आहे. कदाचित घरातली जी वृद्ध मंडळी आहेत त्यांना तुमच्याबरोबर घालवलेला वेळ त्याचं समाधान मिळावं ही कदाचित योजना असू शकते, पण घरच्यांच्यासाठी वेळ दिला जावा. काय आहे, उत्तम पती, उत्तम पत्नी किंवा उत्तम मुलगा, उत्तम मुलगी होण्याचं सर्व कसब तुमच्याकडे आहे. कदाचित यावर्षी आपल्याला त्याचा जास्त वापर करावा लागू शकतो. विद्यार्थ्यांना सुद्धा चांगले संकेत आहेत. विशेषतः हॉटेल मॅनेजमेंट, आर्किटेक्चर या दृष्टीने जी मुलं शिक्षण घेत असतील त्या विद्यार्थ्यांनी तर ह्या वर्षात जास्त अभ्यास करावा. आता अंक येतोय 7. या अंकाची जी मंडळी आहेत ना, ही एरवी आपलं जे काम असतं ते अजिबात गाजावाजा न करता पण अतिशय खोलवर जाऊन करणारी असतात आणि त्यांना त्याच्याबद्दल काही इतरांच्यापर्यंत नाही पोचलं तरी त्यांचं काम पूर्ण होईस तोपर्यंत ते त्याचा कुठेच काही उच्चार करत नाहीत आणि शांतपणे आपलं काम करत राहतात. आता हे वर्ष आपल्याला काय दाखवतंय की असं तुम्ही जे केलेलं काम आहेत ना ते लोकांच्या समोर येईल आणि त्याच्याबद्दल तुम्ही लोकांच्याकडून कौतुकास पण पात्र होण्याची शक्यता या वर्षात आहे. कामानिमित्त तुम्हाला परदेशी वारीही होण्याची आपल्याला इथे शक्यता दिसतीये. तसंच तुमच्यासारख्या खोलवर विचार करणाऱ्या व्यक्तीला काहीतरी नवीन बौद्धिक खाद्य मिळेल आणि त्याच्यातून एका वेगळ्याच दिशेने तुमचा प्रवास सुरू होईल, हे पण शक्य आहेच. नातेसंबंधांमध्ये सुद्धा शांत राहण्यापेक्षा किंवा आपल्या पार्टनरने आपल्याला समजून घेणे ही अपेक्षा करण्याच्या पेक्षा थोडंसं जास्त वोकल झालं तर नातं चांगल्या प्रकारे फुलू शकते. विद्यार्थी जे विशेषतः कम्प्युटर फील्डमध्ये आहेत त्यांना त्या क्षेत्रात काम करायला आवडतंय, त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आपलं हे वर्ष पॉझिटिव्ह जात आहे किंवा आपल्याला काहीतरी नवीन शिकायला मिळतंय हे लक्षात येईल. तसंच त्यांना हेही जाणवेल कुठेतरी की मी पुढे जाऊन काय काम करावं किंवा माझ्या आयुष्याचं गोल काय असावं, कुठल्या फील्डमध्ये मी काम करावं, याचा संदेह दूर होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे दिशा मिळाल्याने ते अजून पॉझिटिव्हली काम करू शकतील. आता वळूया अंक 8कडे. मंडळी, 8 हा 1चा मित्र नाहीये.
असं नाहीये की तुमचे प्रयत्न कुठेतरी दृष्टीआड केले जातील, पण तुमच्या मनात जर कुठेतरी अशी काही योजना असली की आपण काहीतरी नवीन गोष्टीची सुरुवात करावी, तर ते थोड्या काळासाठी पुढे ढकललं जावं असं वाटतं. नोकरीत असणाऱ्यांना सुद्धा जर असं वाटत असलं की बा आपण शिफ्ट करावं, या नोकरीच्या आपण त्याच्याऐवजी आपण दुसऱ्या नोकरीमध्ये जावं, तर सजेशन अशी आहे की हातातलं जे पहिलं आहे ते पहिलं राखून ठेवा आणि खरोखरच ती संधी परफेक्ट आहे का याचा विचार करूनच तुम्ही पुढे जा. कदाचित हा निर्णय पुढे जाऊन आपल्याला वाटतो तितका योग्य ठरणार नसेल, त्यामुळे पूर्ण खातरजमा केली जावी आणि मगच त्याच्यावरती निर्णय घ्यावा. अशा वेळेस अजून पण एक काय केलं जावं याची एक सूचना. हा जो वेळ आपल्याला मिळतोय ना, ह्याच्यात आपण स्वतःला अपग्रेड करावं, म्हणजे जेणेकरून आपल्याला आपल्याच व्यवसायात किंवा आपल्या नोकरीमध्ये जर काही नवीन गोष्टी शिकायच्या असतील तर त्याच्यासाठी हा काळ उत्तम आहे. एक सूचना अशी पण आहे, समजा या वर्षामध्ये जर आपल्याला असं जाणवलं की कुठेतरी तब्येतीचा त्रास होतोय, तर कुठलंही दुखणं अंगावर काढू नका, ताबडतोब डॉक्टरला भेटलं तर बरं वाटेल, बरं ठरेल. विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या गुरुजनांचा किंवा घरातल्या ज्येष्ठांचा अभ्यासाच्या बाबतीत दिलेला सल्ला जरूर मानावा. नात्यामध्ये सुद्धा तुम्हाला असं जाणवेल की तुम्ही एकमेकांना जास्त चांगलं समजून घेऊ शकताय. एकूण काय हे वर्ष आपल्याला काय सांगतंय? स्कोरबोर्ड हा फक्त चौकार आणि षटकार यांनीच मुव्हिंग राहतो असं नाही, तर सिंगल आणि डबल यांनी पण तो मुव्हिंग राहतो. आता आपण वळतोय अंक 9 कडे. या वर्षात तुम्हाला असं लक्षात येईल की अनेक घटना अनेक दिशेने घडतायत आणि तुमच्या कृतिशीलतेला वाव देतायत. नवीन संधी मिळू शकतील, वेगवेगळ्या क्षेत्रात तुम्हाला काम करण्याची संधी मिळू शकेल. पण ह्यात सगळ्यात महत्त्वाचं काय ठरणार आहे माहिती आहे का, की तुम्ही तुमची मानसिकता कशी ठेवता. थोडासा तुमचा जो इम्पल्सिव्हनेस आहे ना, हा जर का तुम्ही तुमच्या ताब्यात ठेवू शकलात आणि इतरांना थोडं ॲप्रिशिएट करू शकलात तर तुमची बऱ्याच क्षेत्रांच्या मध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. तुमच्या कामामध्ये तुम्हाला जसं यश मिळत जाईल तशी एक गोष्ट मात्र आपल्याला लक्षात ठेवण्याची गरज आहे की खारीचा वाटा सुद्धा ज्यांनी उचललेला आहे ना तुमच्या कामामध्ये, त्यांना पण कुठेतरी त्यांचं कौतुक व्हावं अशी जी अपेक्षा आहे ती तुमच्याकडनं पूर्ण व्हावी. कसं असतं, जरी हेड असला ना एखादा तरी हातपाय म्हणून आपण जे म्हणतो शरीराचं की मेंदू जरी सगळं काम महत्वाचं सांगत असला आणि तुम्ही समजा इथे आपण मेंदू धरलो तरी हातपाय हे सगळे आपल्याला मदत करणारे असतात. त्यांना सुद्धा तुम्ही जसजसं थोडंसं कौतुक त्यांना द्याल तर तुमचं यश वृद्धिंगत व्हायला तुम्हाला अतिशय चांगला फायदा होईल तिथे. अजून महत्वाची गोष्ट आहे म्हणजे तुमच्यामध्ये एक मोठा गुण आहे की स्वतःच्या तुमच्या स्पंदनाने इतरांना बरं करणं. आता यावर्षी तुम्ही ह्या गुणाचा खूप चांगला फायदा करून घेऊ शकता. जर तुम्हाला वाटत असेल की आपण नवीन काहीतरी शिकावं तर हिलिंग फील्ड जे आहे त्या फील्डमध्ये किंवा ह्या फील्डमधली शिकलेली जी मंडळी आहेत ते सुद्धा या फील्डमध्ये खूप चांगलं काम करू शकतात. ज्यांना शिकायचं आहे ते ह्याच्यात शिकूही शकतात. किंवा ऑकल्ट सायन्सेसमध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर त्याचेही तुम्ही नवीन शिकण्याचे संकेत तुम्हाला या वर्षात मिळू शकतात. आणि आपल्याला शारीरिक किंवा मानसिक ताकदीत कधीच कमतरता पडलेली नाहीये. अवश्य या वर्षाचा पॉझिटिव्ह उपयोग करून घ्या. कसं आहे मंडळी, ऊर्जेला जर प्रॉपर चॅनेल मिळालं तर ती ऊर्जा खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला वापरता येते आणि हे तुमच्यापेक्षा जास्त चांगलं कोणाला माहिती आहे. आता आपण जे व्यवसायातलं म्हटलं होतं तेच आपल्याला नातेसंबंधात पण लागू करायचंय. आपल्या बरोबरच्या पार्टनरला थोडंसं समजून घ्या, दोन कौतुकाचे शब्द बोला, पहा नातं कसं फुलेल. UPSC, MPSC याच्यात जर का काही विद्यार्थी काम करायचं ठरवत असतील किंवा या परीक्षांना जर बसणार असतील तर हे वर्ष त्यांच्यासाठी खूप चांगलं ठरेल असेही संकेत आपल्याला मिळत आहेत. आता आपण 1 ते 9 अंक बघितले की ज्यांना 2026 हे वर्ष काय सांगते. मंडळी, हे सगळे संकेत असतात, याचा वापर कसा करून घ्यायचा हे आपल्यावरती ठरतं. साधारण एक महिना दीड महिना आपल्याला आधीच लक्षात आलेलं आहे की हे वर्ष आपल्यासाठी त्याच्या पोतडीत काय घेऊन आलंय. मग तुम्हाला जर तुमची प्रगती करून घ्यायची असली तर त्या दृष्टीने वाटचाल करा आणि त्या गोष्टी घडतील याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. माझ्या तुम्हाला पूर्ण शुभेच्छा आहेत. आज आपण इथेच थांबूया. माझं यूट्यूब चॅनेल Anjali T Uvach ऐकत रहा, सबस्क्राईब करा, शेअर करा, तुमची मतं मांडा. धन्यवाद.